नमस्कार, मी श्वेता, तुम्ही पाहताय news18 lokmat. नमस्ते महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत. आणि सुरुवातीला मोठी बातमी आहे नाशिकमधून. परमबीर सिंग यांची समृद्धीमध्ये बेनामी जमीन असल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. संजय मिश्रीलाल पुनमिया यांच्या नावे ही जमीन असल्याचं कळतंय. सिन्नर या ठिकाणी जमीन घेण्यासाठी बनावट शेतकरी दाखला दिल्याचं सुद्धा उघड झालंय आणि कागदपत्रांच्या केलेल्या पडताळणीमध्ये सिन्नर दुय्यम निबंधक यांच्या ही बाब लक्षात आली आणि मग ही गोष्ट उघड झाली आहे. sinnar police ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय. संशयित संजय पुनमिया आणि परमबीर सिंग, संजय पुनमिया हा परमबीर सिंग यांचा निकटवर्तीय असल्याची देखील माहिती मिळाली आहे. राज्याचा गुप्तचर विभाग देखील या प्रकरणाची चौकशी करणार आहे. तर पुनमिया यांना ताब्यात घेण्यासाठी sinnar police कोर्टामध्ये अर्ज करणार आहे. सध्या पुनमिया ठाण्यामध्ये फसवणूक केल्याप्रकरणी गुन्ह्यात अंतर्गत अटकेत असल्याची देखील माहिती मिळते. आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ आपल्यासोबत फोनलाईन वरती आहेत. लक्ष्मण, हा सगळा काय प्रकार आहे?
या प्रकरणात संजय पुनमिया यांचं ज्या वेळेला नाव समोर आलं त्यावेळेला खरं तर या प्रकरणाची माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. एका खंडणीच्या प्रकरणामध्ये परमवीर सिंग यांच्यासोबत संजय पुनमिया यांचं देखील नाव आहे आणि यांच्याच नावावरती नाशिकच्या सिन्नर परिसरामध्ये एक जागा जी आहे ती मिळून आलेली आहे. खरं तर हे प्रकरण उघड येण्याचं कारण नेमकं असं आहे की संजय पुनमिया यांनी जो शेतकरी पुरावा जमीन घेण्यासाठी लागतो तो बनावट शेतकरी पुरावा सादर करून या ठिकाणी आपण शेतकरी असल्याचं भासवून नाशिकच्या सिन्नर परिसरामध्ये ही जमीन खरेदी केलेली होती. समृद्धी महामार्गालगत ही जमीन आहे आणि ही जमीन खरेदी करण्याचं काम त्यांनी केलं होतं. मात्र ज्या वेळेला जिल्हा उपनिबंधकांचा हा सर्व प्रकार लक्षात आला त्यावेळेला जिल्हा उपनिबंधकांनी शेतकरी पुरावा बोगस असल्याचं कारण देत या प्रकरणी संजय पुनमिया यांच्या विरोधामध्ये नाशिकच्या सिन्नर पोलिसांमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. बनावट दस्तावेज सादर करून जमीन खरेदी केल्याचं हे प्रकरण आहे. मात्र संजय पुनमिया यांनी ही जमीन जी खरेदी केलेली आहे ती परमवीर सिंग यांच्यासाठी ही जमीन खरेदी केली असावी असा संशय जो आहे तो इतर यंत्रणांना आहे. त्यामुळे आता संजय पुनमिया यांच्या अटकेसाठी nashik police जे आहेत ते आता न्यायालयात अर्ज करणार आहे आणि संजय पुनमिया यांच्या मार्फत नाशिकच्या इतर भागामध्ये कुठे कुठे जमीन खरेदी करण्यात आलेल्या आहे आणि यामध्ये इतर कुणाकुणाचा सहभाग आहे याचा देखील पोलीस शोध घेणार आहे. मात्र परमवीर सिंग यांच्याशी संबंधित असलेलं हे जे संजय पुनमिया यांचं नाव आहे त्यामुळे या प्रकरणाचं गांभीर्य जे आहे ते अधिक वाढलेलं आहे. परमवीर सिंग यांच्या इतरही ठिकाणी बेनामी संपत्ती असावी असा संशय पोलिसांना आहे, प्रशासनाला आहे आणि त्यामुळे आता पोलिसांकडनं आणि प्रशासनाकडनं या सर्व बेनामी संपत्तीचा शोध घेण्याचं काम सुरू आहे. असं संजय पुनमिया यांना अटक जर झाली तर निश्चितपणे या प्रकरणातले अनेक धागेदोरे जे आहे ते देखील समोर येणार आहे. मात्र परमवीर सिंग यांच्या दबावातून अशा प्रकारच्या जमिनी खरेदी झाल्या आहे का, कारण हे सगळे दस्त जे आहे ते बनावट आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात बनावट दस्त असताना त्याची नोंदणी झाली कशी? एखाद्या मोठ्या अधिकाऱ्याचा जोपर्यंत दबाव येत नाही तोपर्यंत अशा प्रकारचे दस्त जे आहे ते नोंदवले जात नाही. त्यामुळे परमवीर सिंग यांच्या दबावातून संजय पुनमिया यांच्या नावावरती या जमिनी खरेदी झाल्या आहे का याचा देखील पोलिसांना तपास करायचा आहे.
बरं, हे प्रकरण उघडकीस कसं आलं, म्हणजे कशा संदर्भात चौकशी झाली आणि कोणाच्या हे लक्षात आलं आणि बनावट शेतकरी असल्याचा दाखला देखील यामध्ये जो जोडण्यात आलाय, या सगळ्या कागदपत्रांची आता पुन्हा चौकशी आणि पडताळणी होईल काय, आणखी सांगाल याबद्दल?
यामध्ये एकदम सरळ आणि सोपं असं प्रकरण आहे की कुठल्याही व्यक्तीला जर शेतजमीन जर खरेदी करायची असेल तर शेतजमीन खरेदी करण्यासाठी त्या व्यक्तीला शेतकरी असल्याचा पुरावा जो आहे तो द्यावा लागतो.
बर
जोपर्यंत जो व्यक्ती शेतकरी आहे तोपर्यंत त्याला कुठल्याही प्रकारची जमीन खरेदी करता येत नाही अशा प्रकारचा नियम आहे. मात्र संजय पुनमिया हे मूळतः शेतकरी नाहीये असं देखील तपासामध्ये समोर आलेलं आहे आणि त्यांनी एक बनावट असा सातबारा तयार केला ज्यामध्ये त्यांनी आपल्या वडिलोपार्जित शेती असल्याचं दाखवलं आणि तो बनावट सातबारा सादर करून या जमिनीची खरेदी केल्याचं जिल्हा उपनिबंधकांच्या खरेदी झाल्यानंतर लक्षात आलं. खरं तर या प्रकरणामध्ये ज्यावेळेला हे दस्त नोंदणीसाठी स्थानिक तलाठी किंवा सर्कलकडे येतं त्यावेळेला या संपूर्ण दस्ताची तपासणी केली जाते. खरं तर कुठल्याही प्रकार जमिनीची खरेदी होणं ही अतिशय क्षुल्लक गोष्ट आहे, खरेदी होत असते. मात्र खरेदी झाल्यानंतर त्या दस्ताची नोंदणी करणं आणि सातबाऱ्यावर संबंधित व्यक्तीचं नाव ज्या वेळेला लावायचं असतं त्यावेळेला या संपूर्ण सातबारे असतील किंवा जी जी कागदपत्र जोडली जातात त्याची तपासणी तलाठी आणि सर्कलला करायची असती आणि सर्कल आणि तलाठ्यांच्या याच तपासणीमध्ये जो सातबारा संजय पुनमिया यांनी जोडलेला आहे तो बनावट असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं आणि त्याच आधारावरती त्यांनी नाशिकच्या सिन्नर पोलिसांमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. मात्र या प्रकरणामध्ये संजय पुनमिया हे जे नाव जे समोर येत आहे ते परमवीर सिंग यांच्याशी एका खंडणीच्या गुन्ह्यामध्ये जोडलं गेलेलं आहे. ते देखील एका खंडणीच्या गुन्ह्यामध्ये सह आरोपी आहे. त्यामुळे संजय पुनमिया यांना ही जमीन खरेदी करण्यासाठीचा पैसा, इतका पैसा परमवीर सिंग यांच्याकडून देण्यात आलेला आहे का, याच्याबद्दल आता वेगवेगळ्या चर्चा सुरू झालेल्या आहेत.
बरोबर.
परमवीर सिंग जे आहे ते एक मोठ्या पदावरती काम करत होते आणि त्यांच्याच दबावातून अशा प्रकारचे बनावट दस्त बनवले गेले का याचा देखील पोलिसांना शोध घ्यायचा आहे. मात्र आता ही जागा किती रकमेची आहे याचा देखील पोलीस शोध घेत आहे. कोट्यवधी रुपयाची ही जागा असल्याची माहिती समोर येते आणि सरकार दप्तरी तिचा जो बाजारभाव आहे तो कमी दाखवून ही जमीन घेण्यात आलेली आहे, ही देखील बाजू समोर येते.
जी लक्ष्मण, खूप धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर नाशिकमधल्या सिन्नर इथे बेनामी जमीन आणि तीही बनावट शेतकरी असल्याचा दाखला देऊन खरेदी केल्याचा आरोप परमबीर सिंग यांच्यावरती, कारण त्यांचेच निकटवर्ती असलेल्या संजय पुनमिया यांच्या नावे ही जमीन खरेदी केली गेली अशा प्रकारचा आरोप होतोय. कागदपत्र पडताळणीमध्ये ही बाब समोर आली आहे. त्यामुळे आता sinnar police ठाण्यामध्ये गुन्हा तर दाखल झालेला आहे. आता काय कारवाई होते बघूयात.